हॅलो एव्हरीवन, तुम्ही कसे आहात? तर मी बरी आहे. तर आज मी छोटा ब्लॉग बनवणार आहे, कारण की मी बाहेर गेले, टाइम नाही भेटला ना चुलीवर बनवायला. तर आज मी नाही जेवण बनवणार आहे, माझी मम्मी बनवणार आहे, ते पण माकल्या, ते पण अं, मातीच्या टोपात, कारण की त्या दिवशी मी चिकन केलेला मातीच्या टोपात, कसला भारी होता, एक नंबर लागत होता. म्हणून मम्मी बोलली की आपण मातीच्याच टोपात करू, पण चुलीवर नाही, गॅसवर. तर बघूया मम्मी कशी बनवते, कोणते कोणते मसाले घेते. तर चला आपण सुरू करूया. मम्मी गॅस पेटवलाय मम्मीने, आता जरा भांड्याला तापून दे टोपला. तर मला एक हे बोलायचंय तुमच्यासोबत, तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, मला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर वन मिलियन होऊन द्या. आता मम्मी तेल तेल टाकायला घेते. तर तुम्हाला माहितीये का गाईस, माझ्या मम्मीच्या हाताचं जेवण ना भरपूर भारी असतं. माझे बहिणीचं खातात ना मम्मीच्या हाताचं जेवण, ते केवढे छान छान बोलतात, काय भारी आहे, काय भारी आहे. आणि तसं पण माझ्या मम्मी माझ्या मम्मीच्या हाताची चवच एकदम छान आहे. तर मम्मीने चार वाटी तेल टाकलेत. मला मम्मीच्या हाताचं जेवण ना भरपूर आवडतं, माहितीये का? तर आता जरा तेलाला पण तापून दे. तेल तापत आहे थोडस. तर मी तुम्हाला दाखवते अ मसाले कोणते कोणते आहेत. तर हा आहे वाटण आणि हा आहे कोकम, नाही हा आहे कोकम, ही आहे कोथिंबीर, चव येण्यासाठी मीठ, आगरी कोळी मसाला, हळद, मिरची पावडर, चिकन मसाला आणि हा आहे कांदा. तर तापलेला आहे ते, आता मग मी कांदा टाकते. आता हलवायचं आपल्याला. आता हे कांद्याला शिजवायचंय.
तर मम्मी कांदा शिजवते, हलवायला लागते, मग लवकर शिजतो कांदा. आता आता जरा थोडस म्हणजे भाजून दे कांद्याला, मग आपण सगळं टाकू. आता हा आहे वाटण, मम्मीने टाकलाय वाटण. आता आपल्याला हलवायचंय. तर तुम्हाला काय माहितीये का, जसंच आपण कोकमला बघतो ना तर असं असं होतं आपल्याला, कारण की तो गोड गोड बोलते सॉरी आंबट लागतो ना, तर छान लागतो. मी तर मी तर आत्याकडे गेली ना, आत्या कोकम सुकवायला टाकते ना, तर मी एक दोन तीन गप्पा खाते, एवढा कोकम छान असतो, मला आवडतो भरपूर. तर हा हाय आगरी कोळी मसाला मम्मीने टाकलाय. ही आहे हळद. आपला आता आपल्याला मिक्स करायचंय. मस्त आता वास सुगंधित सुटलाय, मस्त सुगंध छान सुटलाय. आता मम्मी माकडा टाकते. आता हलवायचे माकड्यांना. तर आता मम्मी पाणी टाकते, हाता हातावर म्हणजे असे हातावर टाकते ना मम्मी पाणी, तर माझी माझी आई बोलते म्हणजे मम्मी की हातातली हातातली चव आहे ती उतरून जाईल जेवणात, आणि ही गोष्ट खरी आहे. मस्त छान लागते मग जेवण. आता हा चव येण्यासाठी मीठ, कोकम आहे आंबट, थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला.
आता मम्मी हलवते. मस्त हलवायचं आपल्याला. तर तुम्हाला माहितीये का, माकडी ना एकदम छान लागते माहितीये का. तर जाम भारी जाम भारी स्मेल येतोय. आता मम्मी म्हणजे मम्मी झाकण ठेवते लवकर शिजण्यासाठी. गाईस, माकड्या झालेल्या आहेत. तर मी आता लवकर जेवण वगैरे झोपते, कारण की मला सकाळी योगा क्लासला जायचे सहा वाजता. तर मी बाय, इथंच इथंच व्हिडिओ संपवते. बाय गाईस. आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Bye, good night.